अरे बापू, आता कसं करू माय?
ए सुनबाई, असं गौरू गौरू रडायला काय झाले तुला? आ लोकाला वाटेल की नाना मेला का का आहे की म्हणून.
अहो, माझ्या आजाला पॅरालिसिस झालाय म्हणून.
काय?
अंगावर वारे गेले म्हणून.
आ, आहे इथं जान जमान लेकराच्या अंगावर वारे चालले, त्याचं तर वय झालंय आणि तुझ्या रडण्यानं काय कमी होणार आहे का?
अरे माया.
काकू, नाना मेले. आ तुम्ही माया मरायचीच वाट बघा. अरे आबागी तोंडाच्या, हिच्या आजाला अनालिटिक झालाय म्हणा.
पॅरालिसिस हो.
हा ते.
अहो काकू, मग असं रडल्यानं काय होते? त्यांना डॉक्टर कानडे सरांच्या जनसेवा हॉस्पिटलमध्ये घेऊन जा ना. तिथं 10-10 दिवसाचे तीन शिबिर होतात आणि त्या शिबिरमध्ये पेशंटला BKT आणि संयुक्त आयुर्वेदिक पद्धतीनं चांगलं करतात.
बसू ग मुकाट्यानं, सगळेजण असेच म्हणतात.
अहो नाना, ते महाराष्ट्राचं सर्वात मोठं पॅरालिसिस सेंटर आहे आणि ISO प्रमाणित आहे आणि त्यांना 25 वर्षाचा अनुभव आहे आणि 92% रिकव्हरी रेट आहे.
वय का?
अहो हो नाना, तिथं 10 दिवसाच्या शिबिरामध्ये पेशंटला आणि पेशंटच्या एका नातेवाईकाला राहायची आणि जेवायची कमीत कमी दरामध्ये सोय आहे.
आणि हे दवाखाना कुठं आहे बापू?
अहो, DYSP कार्यालयासमोर, नाथ कॉलनी, पैठण, आपल्या संभाजीनगरला.
माय, मग मी घेऊन जातो माझ्या आज्याला तिथंच.
ए बाई, अरे पिशवी काय बाई आहे बाप्पा. मला तर वाटलं इतके दिवस तू बिनकामाचाच आहेस, तू तर लय कामाचा निघालास की.